दशम स्कंदाला प्रवेश आपल्याला करायचा आहे. दशम स्कंद म्हणजे भागवताचा एक प्रकारचा, मी तुम्हाला बोलली, हृदय प्राण आहे ते. देवकी माता कंसाची बहीण आहे. कंस राजा, देवकी माता त्याची बहीण. वर्णन असं आलेलं आहे की कंसाची बहीण आहे, पण कंसाची ती चुलत बहीण आहे. पण खूप जीव बरं का एकमेकांचा, दोघांवरती एकमेकांचा खूप खूप जीव बहीण भावाचा. आणि कंसाने आपल्या बहिणीचा विवाह हा वसुदेवासोबत त्या ठिकाणी ठरवलेला आहे, विवाह संपन्न झालेला आहे. आणि आपल्या बहिणीची बारात घेऊन मंडपाच्या बाहेर कंस निघालेले आहेत आणि रथाचे सारथीच मात्र कंस झालेला आहेत. रथामध्ये देवकी माता आणि वसुदेवजी मात्र बसलेले आहेत. आणि गेट जवळ जाऊन रथ पोहोचला आणि ताड दिशी आकाशामध्ये वीज कडाडली आणि आकाशवाणी झाली, अरे कंसा, काय करतोय म्हणे तू? अरे तू जिची बारात घेऊन आज चाललाय ना, तिच्याच पोटी येणारा आठवा तुझा काळ बनणार आहे.